मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलतात, आपण थेट जाऊयात.
हा नागपूर मुंबई हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्ग असेल, पुण्यातलं मुंबईचं पुणे मिसिंग लिंक असेल, असे अनेक प्रकल्प, मेट्रो आहे, पुण्याची मेट्रो, नागपूर मेट्रो, नाशिक मेट्रो, ही सगळी कामं जी आहेत आज ठाणे आणि पुण्याचा मेट्रो सेंट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने मोदी साहेबांनी त्याला मान्यता दिली. वंदे भारत किती ट्रेन सुरू झाल्या, हे सगळं पॉझिटिव्ह जे आहे राज्यासाठी. असं असताना एकमेव उद्योग त्यांचा की खोटं बोलून लोकांची दिशाभूल करायची. पण एकदा लोकसभेत त्यांनी फेक नरेटिव्ह पसरवून लोकांची खोटी खोटं बोलून मतं घेतलेली आहे. पण आता लोक त्यांच्या अफवांना बळी पडणार नाहीत, कारण त्यांची नियत आता कळलेली आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोण कोर्टात गेलंय? तुमचा नागपूरचा कोण आहे? पल्लेरी, हा वडपल्लीवार कोणाचा माणूस आहे?
वडपल्लीवार. वडपल्लीवार.
काल सुनील केदार काँग्रेसचे आमदार काय म्हणाले? आम्ही सरकारमध्ये आल्यावर लाडकी बहीण बंद करू म्हणून. हे सगळे बदनाम, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला बदनाम करून ते कोर्टात जाणं, कोर्टाने त्यांना फटकारलंय मुंबईच्या हायकोर्टाने. आणि म्हणून या योजना एकीकडे डेव्हलपमेंट एकीकडे योजना आम्ही करतोय, त्यामुळे हे यांच्यावर कोणी लोक विश्वास ठेवणार नाही. उद्योग इतक्या वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज उद्योग आज येत आहेत आपल्याकडे. वाढवणचा पोर्ट आपल्याकडे येतोय शहात्तर हजार कोटीचा, त्याचं भूमिपूजन झालं आणि पूर्ण ही इकॉनॉमी सगळी चेंज होती आहे. आणि म्हणूनच त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून दिशाभूल करतायत. पण जनता त्यांना माफ करणार नाही. विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात, आरक्षण रद्द करणार म्हणून जे आतापर्यंत काँग्रेसने त्यांच्या नेहरूंपासून अनेक लोकांनी म्हटलं रिझर्वेशन रद्द करणार, संविधान ज्या बाबासाहेबांनी रिझर्वेशन दिलं, घटना लिहिली, त्या आरक्षणावर बोलण्याचा अधिकार काय? आणि एक जे तीनशे सत्तर कलम हटवण्याची बात करतात, आज काश्मीर.